तर नमस्कार मंडळी, KONKANKAR DEVYA YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतोय. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा आपल्या मुंबईचाच आहे. तर आता मी जात आहे दिव्यावरून नालासोपाऱ्याला. दिव्यावरून नालासोपाऱ्याला जायला दोन प्रकारे जाऊ शकतो आपण. एक तर दादरवरून, नाहीतर आपल्या दिव्यावरून डायरेक्ट वसईला गाड्या सुटतात, तिथून जाऊ शकतो. तर आता आपण दिव्यावरून डायरेक्ट वसईला जाणार आहोत. चला तर तुमका सर्व प्रवास दाखवणार आहे, चला. तर मित्रांनो, माका दिव्यावरनं ती ट्रेन चुकली, दिवा वसई गाडी, तीच पकडूसाठी मी आता कोपरका इलय. आता कोपरका येऊसाठी तिका पाच ते दहा मिनटं जास्तच जातात, कारण लोकलपेक्षा जास्त टाईम घेतात ती. आता बघा कोपर आहे, कोपरला येईल तेव्हा पकडूया आपण तिला आणि जाऊया. दिव्यावरनं माका एक मिनिटासाठी चुकली गाडी. तर कोपरका इलय मित्रांनो. आता तीच गाडी दिव्यावरून जी मला चुकली ना, तीच गाडी मला इथे भेटणार आहे, कारण दिव्याच्या पुढचं स्टेशन कोपर आहे. ते परवडतं, म्हणजे ती गाडी ना जरा लाँग रूट करून येते.
गाडी
जी मेमो गाडी असते ना, ती लाँग रूट करून येते.
ही बघा गाडी येता.
तर ही बघा मित्रांनो, ती गाडी येते आपली दिव्याला जी चुकली ना गाडी, ती येते आता. तीच पकडून आपण जाऊया आता वसईला.
या कोपर स्टेशन वरचा दोन कोपर स्टेशन वर खाली आहे. या एक्सप्रेस आणि मेमो गाडीसाठी आणि खाली आहे ते लोकल गाडीसाठी.
तर मित्रांनो, हे कोपर स्टेशन आहे ना, ते वर खाली आहे, म्हणजे खाली आहे ते लोकल जातात आणि वरती एक्सप्रेस आणि मेमो गाडी जातात. हे बघा गाडी एक बऱ्यापैकी गर्दी आत ना भरलेली आहे. मी हयच बसतोय.
बघा मित्रांनो, भिवंडी स्टेशन येईल आता, पूर्ण ट्रेन खाली झाली. हे बघा, मी आता हयच बसतोय.
तर मित्रांनो, बहुतेक मोठी गोदामं आणि जॉब्स वगैरे भिवंडीला अवेलेबल आहेत, कारण इकडे मोठी मोठी गोदामं आहेत, त्याच्यामुळे बहुतेक लोक इकडे उतरतात आणि इथे बहुतेक लोक कामाला येत असतात भिवंडीला. त्या लोकांना मित्रांनो ही ट्रेन खूप फायदेशीर ठरते, कारण बसने वगैरे खूप म्हणजे खूप ट्रॅफिक असते भिवंडी एरियामध्ये.
तर मित्रांनो, आता आपण इलाव खारबाव का इलाव. ह्या ट्रेनमधनं जायचं म्हटल्यावर मित्रांनो गावची फिलिंग येता. हे बघा आपलं काकाच कणकवलीतलं, तरळ्यातलं. हे बघा, अजून तीन चार स्टेशन आहेत आपल्या वसई का जाऊका. थैना उतरून मग दुसरी लोकल ट्रेन पकडून नालासोपाऱ्याक जायचा.
तर असा जंगल बघितल्यावर मित्रांनो आपल्या गावची आठवण येता. बघा किती जंगल हा. आणि ह्या ट्रेनमध्ये मित्रांनो फेरीवाले पण येतात, म्हणजे आपल्या दिवा गाडीत कसं येतात खाणे बिणे घेऊन. हे बघा टाइमपास कुरकुरे घेऊन आलाय, हे पण कंटिन्यू येत असतात या गाडीमध्ये. आत्ता वसई स्टेशन आपला येणार थोड्याच वेळात मित्रांनो. आता उतरूया आपण. हे बघा सर्व गाडी खाली झाली, आता ही परत गाडी दिव्याला रवाना होणार.
मित्रांनो, आत्ता फायनली मी वसई का उतारलोय. आता है ना लोकल ट्रेन पकडून जायचा नालासोपाऱ्याक. तर मित्रांनो, ही गाडी कशी परवडता, कशी डायरेक्ट घेऊन येता, आणि तिकडून गेलं तर दादरला उतरून चेंज वगैरे करावं लागतं आणि तिच्यात दोन अडीच तास जास्त जातात. एक दीड तासाचा फरक होतो म्हणजे इकडून आणि तिकडून, कारण तिकडून दादरला जाऊन पुन्हा एक दीड तास ट्रॅव्हलिंग असते.
त्यापेक्षा इकडून परवडतं. पण ही गाडी अर्धा तास लेट होते प्रत्येक टाइम.
तर आता वसई का दोन नंबर प्लॅटफॉर्म का इलय है ना, आपणाक विरार गाडी भेटात, ती पकडून आपण नालासोपाऱ्याक जाऊचा. गर्दी बघा कितपत हा. ही बघा गाडी इली विरार, तर ही पकडून आपण नालासोपाऱ्याक जाऊया.
मित्रांनो फायनली नालासोपाऱ्याक पोचले आता. दिव्यासारखी तिकडे विरार नालासोपाऱ्याक गर्दी असता, मरणाची गर्दी असता. आता जाऊया आपण रिक्षान जाऊया. ही बघा लोक चलतच असतात तिकडे, विरार नालासोपाऱ्याक मरणाची गर्दी असता ट्रेन का. ही बघा दुपारचे दीड वाजता. हे बघा इकडे मार्केट हा, तर आपण रिक्षा पकडून जाऊया.
हय बघा मित्रांनो फेरीवाले किती आहेत, सगळीकडे हयत नाही, विरार नालासोपारा दिव्याला सगळं परप्रांतीय आहेत, सगळं जाम करून ठेवतात स्टेशन का. ह्या बघा माणसांका चलोक जागा नसता. आता दुपारची वेळ म्हणून एवढा काय नाही, नाही तर संध्याकाळचा नाही हय येवकच नको, चलोक पण जागा नसता. रोड एक तर बघा केवढोसो हा, आणि त्याच्यात यांची गाडी आहे बघा रोड का.
फायनली मित्रांनो रिक्षातून उतरलंय आता. आता चलत जातंय, इथून दोन मिनिटावर चलत जाऊचा. इकडे कशा येईल तर तुमका सांगितलं येत नाही. तर इकडे मित्रांनो माझा मोठो भाऊ राहता, त्याच्याकडे येईल मोठो भाऊ, त्याची बायको आणि छोटा मुलगा राहतो त्यांचा. असोच इला एक दिवस राहू का. तर बघूया जातंय काहीतरी घेतंय बाबू का.
तर बघूया मित्रांनो बाबू काय करता आमचो. ह्यो बघा हय लपलो हा माका बघून. ह्यो बघा आमचो आता बघा लपलो हा चोरासारखो. ए ट्रेन खाली ठेव. कधी घेतली ट्रेन? ट्रेन कधी घेतली? हा दादा कुठे आहे? हा हो बघा आता बसलो आता. बोल काहीतरी बोल. हाय कर, हाय कर, हाय कर, हाय असा हाताने कर. हा
हाय.
हे काय पडला तो बघ,
आपतात
वर आपटची बघ. काय ते
काय दिलं अथन? ए, काय दिलं शान?
काय दिलं? हा
खाऊ बिस्किट.
जा आतमध्ये ठेव जा. काय बोलला? Thank you, thank you बोल. ए Thank you बोल.
बोल thank you.
हा नाही.
नाही.
ये आता लवकर ये. Thank you बोल पहिला. हा त्या तू. तर मित्रांनो मी दुपारी दीड दोन वाजता पोचलोय. त्याच्यानंतर जेवण लगेच झोपला. आता संध्याकाळचं किती वाजलं? सात वाजलं. आता मी तुमका जरा नालासोपाऱ्याची टूर करवतोय, दाखवते काय काय आहे इकडे. तर चला आता आपण फिरून येऊया थोडाफार, बाहेरचा पण दाखवते तुमका. इकडे तलाव वगैरे मस्त हा, आता दाखवते तुमका. तर बघा मित्रांनो, बाबून मी जातो फिरोक आता खाली, तुमका पण दाखवतोय. तर मित्रांनो हे बघा आचोले तलाव आहे इथे आणि याच्या समोरच बघा विठ्ठल रखुमाई मंदिर आहे. आता आपण जाऊया तिकडे. तर हे बघा मित्रांनो विठ्ठल रखुमाई मंदिर. आता आपण आतमध्ये जाऊया. आता मोरया करतोय. उठ उठ उठ, चल. केलंस, चल. हे बघा इथे गणेश मंदिर आहे, इथे श्रीराम मंदिर आहे. हे बघा मारुती वगैरे सर्व आहे. पाय पड, नमो कर. हा हा चल इकडे बघ. हा चल. हा हे बघा मित्रांनो विठ्ठल रखुमाई मंदिर. हे बघा इकडे बघ, इकडे बघ. हा आता इकडे मित्रांनो पाठी बघू शकता विठ्ठल रखुमाई मंदिर आहे. ते वरती तिथे हॉल पण आहे, इथे लग्न वगैरे सर्व कार्यक्रम पण होतात वरती. आणि खालती आपलं विठ्ठल रखुमाईचं मंदिर आहे. हे आचोले तलावाच्या समोरच आहे, म्हणजे दोन सेकंद पण लांब नाही, एवढं जवळ आहे. हे बघा हे आचोले तलाव आहे आणि इथे विठ्ठल रखुमाई मंदिर आहे. मस्त वाटतं एकदम. हे बघा इकडे विठ्ठल रखुमाई मंदिर आहे आणि इकडे आपलं आचोले तलाव आहे. एकदम भारी वाटतं. आयला आचोले. आता आपण तलावामध्ये जाऊया. हे बघा मित्रांनो तलाव एक केवढं मोठं आहे बघा, अवाढव्य. हे बघा, हे बघा एवढं मोठं तलाव आहे. ह्याच्यात मासे पण खूप आहेत. हे बघा काका इथे पाव घालतायत माशांना. पाणी बघा किती भरलेलं आहे. हे दोन मिनिटावरच आहे, म्हणजे आम्ही राहतो ना, भाव वगैरे राहतो तिथून दोन मिनिटावरच आहे हे तलाव. आमच्या गावातला एक माणूस पण भेटला होता आता, त्याच्याबरोबर अर्धा एक तास गप्पा केल्या.
बाबू कंटाळला, मग त्याला मंदिरामध्ये घेऊन गेलो. आता मंदिरामधून आलो आणि ते परत तलावावर आलो. हे बघा केवढं मोठं तलाव आहे. सकाळचं जॉगिंग वगैरे म्हणजे धावा बिवायला मस्त वाटतं इकडं पाच वाजता उठून. तर आता आम्ही एक मित्रांनो आता आम्ही एक राऊंड मारतो इकडे आणि घरी जातो, कारण एक दीड तास झालो आमका येऊन. हे बघा आतांक पण कंटाळलो आणि माका पण कंटाळलो. एका उचलून घेऊ एकसारखो. हाय कर आता, हाय कसे आहात बोल. तर इकडे बघू शकता मित्रांनो, जिमच्या पण ॲक्टिव्हिटीज आहेत. हे बघा लहान पोरांना खेळण्यासाठी आणि जिम वगैरे करू शकता. हे बघा सर्व साहित्य लावले आहे इथे तलावाच्या इथेच. हे बघा असं एकंदरीत तलाव आहे. मस्त रात्रीचा राऊंड वगैरे मारायला. मोठं बघा किती आहे. हे बघा खूप मोठं असं तलाव आहे. असं प्रत्येक शहरात पाहिजे म्हणजे फिरायला वगैरे रात्रीचं. मित्रांनो ह्यो तुमका व्हिडिओ आवडलो असत आजचो ट्रॅव्हलिंगचो आणि इकडचो नालासोपाऱ्यातला थोडाफार काय दाखवलंय जा तलाव वगैरे, विठ्ठल लक्ष रुक्मिणी मंदिर. तर ह्यो व्हिडिओ आवडला असत तर व्हिडिओ लाईक शेअर आणि कमेंट नक्की करा. चला बाय बाय, पुढच्या व्हिडिओत भेटूया. आता बाय कर, बाय बोल, बाय. हां.